सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला हंगामात सोन्याचा भाव मिळताना दिसत आहे. बुधवारी निघालेल्या हळदीच्या सौद्यात राजापुरी हळदीस एकसष्ट हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. बाजार समिती स्थापन झाल्यापासूनचा हा ऐतिहासिक दर राहिला आहे. आवक कमी असल्यामुळे हळदीला सरासरी अठरा ते पंचवीस हजारापर्यंत दर मिळाला आहे. दर तेजीत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सांगली मार्केट यार्डात बुधवारी एन बी पाटील शिरगावकर यांच्या अडत दुकानामध्ये अरिहंत बाबू गुळण्णावर राहणार यरगट्टी आणि बसप्पा पराप्पा कोकटनूर राहणार यरगट्टी या शेतकऱ्यांनी हळद विक्रीसाठी आणली होती. या हळदी सौद्यामध्ये उच्चांकी एकसष्ट हजार रुपयांचा दर देऊन मनाली ट्रेडिंग कंपनी यांनी खरेदी केली. सध्या हळद या शेतीमालास उच्चांकी भाव मिळत असून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजय शिंदे, सभापती सचिव महेश चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये सौदे निघाले. यावेळी मनोहर सारडा, कौशल शहा, संदीप मालू, विवेक शहा, बाळू मर्दा, भरत अटल, अविनाश अटल, राजेश पटेल आदी व्यापारी उपस्थित होते.